नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे विनायक चतुर्थी. तर मग विनायक चतुर्थीला आपल्याला आपण घरातील समस्यांसाठी बरेच म्हणजेच की आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी आपल्याला सकाळीच आपल्या घरात एक हे पान आणायचं आहे, ज्यामुळे आपल्या कोणत्याही इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण होतील. तर विनायक चतुर्थी म्हणजे काय? गणेश चतुर्थी व्रत हे गणेशाला समर्पित असते. तर या दिवशी आपण गणेशाची विशेष पूजा केली जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 चतुर्थी येतात, तर एक शुक्ल पक्षात आणि एक कृष्ण पक्षात असते. तर दर महिन्याला येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी म्हणतो, तर शुक्ल पक्षातील चतुर्थीला आपण विनायक चतुर्थी म्हणतो. तर प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला आपण विनायक चतुर्थी म्हणतो. तर आपल्या आयुष्यातील बाधा दूर करणाऱ्या श्री गणेशाची या दिवशी आपण पूजा केली जाते. तर विनायक चतुर्थीला आपण स्नान करून घरात स्वच्छ ठिकाणी म्हणजेच की देवाऱ्यासमोर एक स्वच्छ केलेला चौरंग किंवा पाट आपण ठेवावा. त्यावर मग आपल्याला एक कमळाचं फूल भेटलं तर मग कमळ पाकळ्या असतील तर मग त्यावरती मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे जर गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर मग गणपती बाप्पाची मूर्तीची स्थापना करायची आहे. जर नसेल तर मग एक सुपारी ठेवून मग आपण पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पाला गंध वगैरे लावायचा आहे. आणि गणपती बाप्पाला ज्या सगळ्या फुलं म्हणजेच की लाल फूल म्हणजे लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा, जे पण काही गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त प्रिय आहे ते आजच्या दिवशी गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. आणि गणपती बाप्पाला शेंदूर अर्पित करायचा आहे. लाडू किंवा मोदकाचा नैवेद्य तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही आज नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि मग त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, तर सकाळीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हे एक पान घेऊन यायचं आहे. तर हे पान आहे लाल जास्वंदाचं जे फूल असतं, जे की सगळ्यात जास्त गणपती बाप्पाला प्रिय आहे, तर ते पान आपल्याला घेऊन यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण फूल पण घेऊन येणार आहे त्याचप्रमाणे आपल्याला ह्या झाडाचं एक पान पण घेऊन यायचं आहे. तर मग ह्या पानाचा आपल्याला काय उपाय करायचा आहे, तर मग त्या अगोदर आपण जी गणपती बाप्पाची पूजा वगैरे मांडली आहे तर त्या पूजेमध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करण्या अगोदर तो दिवा आपल्याला तुपाचा लावायचा आहे. तर तो दिवा लावत असताना एक प्लेट घ्यायची आहे, त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर मग चिमूटभर अखंड अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यावरती मग आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता त्यानंतर मग दिव्यामध्ये आपल्याला एक फूल असलेली लवंग आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे. तर लवंग यामुळे टाकायची आहे की नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करतं आणि मग हिरव्या रंगाची वेलची माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे मग हिरव्या रंगाची एक वेलची टाकायची आहे. आणि मग अशा पद्धतीने मग आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर जे तुम्ही पान घेऊन आला आहात लाल जास्वंदाचं, ते पान मग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्या पानावरती आपल्याला कुंकवाने आता तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. आता जर तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर मग संतान प्राप्ती असं लिहायचं आहे कुंकवाने, किंवा मग पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर आर्थिक समस्या असं म्हणजे कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे जी पण काही इच्छा असेल ती. आणि मग त्यानंतर ते पान आपल्याला काय करायचं आहे, पूजेमध्येच ठेवायचं आहे. आणि गणपती बाप्पाला जे पण तुम्ही लाल फूल आणलं आहे, 21 दुर्वांची जुडी आणली आहे, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ते मग गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाची आरती करायची आहे. आरती वगैरे झाल्यानंतर गणपती बाप्पाला मंत्र म्हणायचं आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर जर तुम्हाला जप करणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, ते पान मग एक हिरव्या रंगाची आपल्याला एक हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि मग त्या वस्त्रामध्ये एक पोटली बनवल्यासारखं ते पान ठेवायचं आहे, म्हणजेच की बांधायचं आहे. आणि ते जे पान आहे जवळपास तुमच्या कुठं मंदिर वगैरे असेल तर मग गणपती बाप्पाचं मंदिर असेल किंवा शंकराचं जरी मंदिर असेल तरी तिथे मग गणपतीची मूर्ती असतेच, त्यामुळे मग कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरात जायचं आहे. जाताना गणपती बाप्पाला ज्या वस्तू प्रिय आहेत, लाल जास्वंदाचं फूल, 21 दुर्वांची जोडी, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य किंवा मोदक वगैरे घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर जे पण काय तुम्ही लाल फूल वगैरे घेऊन गेला आहे दुर्वा, ते अगोदर गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही जे फूल म्हणजेच की हिरव्या कापडामध्ये जे पोटली बनवली आहे ती पोटली घेऊन जायचं आहे जाताना. आणि तिथे गेल्यानंतर मग काय करायचं आहे, जास्वंदाचं फूल आणि दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर गणपती बाप्पाच्या कानामध्ये अगोदर मंत्र म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आता ओम नमः शिवाय कशामुळं, तर मग शंकराचा आदेश म्हणून गणपती बाप्पा आपली इच्छा पूर्ण करतात, त्यामुळे अगोदर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. आणि तुम्ही जी पोटली घेऊन गेला आहात ती पोटली ठेवायची आहे. आणि त्यानंतर मग गणपती बाप्पाच्या कानामध्ये तुमची जी पण काही इच्छा आहे ती इच्छा मग सांगायची आहे आणि ती पोटली मग तिथेच ठेवायची आहे. आणि थोडा वेळ तिथं बसून मग ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर मग घरी निघून यायचं आहे आणि नैवेद्य वगैरे ठेवून घरी निघून मग यायचं आहे. घरी निघून येत असताना मग मध्येच रस्त्यात न थांबता सरळ घरी यायचं आहे. येताना आणि जाताना कोणाशीही बोलायचं नाही.
घरी आल्यानंतर मग तुम्ही तुमची जी पण काही कामं असतील ती कामं तुम्ही मग करू शकता. यामुळे काय होतं की आपली जी पण काही इच्छा असेल, कितीही कठीण संतानप्राप्ती म्हणा किंवा मुलांची म्हणा किंवा आजारपण किंवा पैशाच्या अडचणी असतील, जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग पूर्ण होण्यास मदत होते. तर त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिला करू शकतात, पुरुष करू शकतात. महिलांना जर मासिक धर्म असेल तर मग हा महिलांना उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग हा पुरुषांनी उपाय केला तरी हरकत नाही. जर तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर मग घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. ज्यावेळेस संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता, मग त्यावेळेस उपाय हा केला तरी हरकत नाही. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यानंतर आपल्या घरात ज्या पण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. मुलांची म्हणा किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती म्हणा, कोणतीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होते. तर हा आणि मग तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा व्यवसाय करत आहे त्यात यश मिळत नसेल तर आजच्या दिवशी काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकून स्नान करायला द्यायचं आहे आणि हर हर गंगे या मंत्राचा असा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे काय होतं की त्या व्यक्तीला नोकरीमध्ये यश मिळतं किंवा जर पैशाच्या अडचण निर्माण होत असतील तर त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, यामुळे अडचणी दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.